श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ सर्वांना.
तर आपण तुम्हाला माहिती आहे, तुम्ही आमचा आधीचा ब्लॉग बघितला असेल तर आम्ही मुंबई टू सोलापूर आणि solapur to akkalkot असा प्रवास करून अक्कलकोटमध्ये काल रात्री आलेलो आहोत.
आणि ही अक्कलकोटमधली आमची स्वामीमय सकाळ आहे.
येस. आणि खरं तर आम्ही सकाळी पहाटेची काकड आरती जी असते आपल्या वटवृक्ष मंदिराची, ती देखील आम्ही
मी काय म्हणतो, सुरुवात सांगितलं तर काय हरकत आहे. 12 वाजल्यानंतर आम्ही ST पकडली, इकडे आलो आणि रात्री 1 वाजता म्हणजे आमच्या दिवसाची सुरुवात झाली.
येस,
खरं तर वर्ष झालं आता आमच्या लग्नाला. बघता बघता वर्ष कसं गेलं हे आम्हालाच कळलं नाही. पण एक गोष्ट सांगू शकते, या वर्षाच्या शेवटी म्हणजेच 2 मे 2025 रोजी सकाळी सकाळी म्हणजे इथे पोचल्या पोचल्या 1 वाजता आम्हाला पहिला स्वामी दिसले. सगळीकडे फक्त स्वामी. म्हणजे आम्ही पहिला उतरलो, त्यानंतर अन्नछत्राजवळ गेलो, तिथेही स्वामी होते. सगळ्या प्रत्येक बोर्डवरती स्वामी स्वामी करत. तर मी एक बोलू शकेन या गोष्टीसाठी की आज आम्ही इथे आलो आहे कारण ज्यांनी आम्हाला भेटवलं आहे त्यांना आज आम्ही भेटायला आलो आहे.
त्यांना भेटायला चाललं. येस
सो आमच्यासाठी हा खूप स्पेशल दिवस आहे. खूप प्लॅन्स केले आम्ही, पण म्हणतात ना की
येस, ते सक्सेसफुल नाही झाले याच्या आधी म्हणजे यायचे, पण आज बरोबर आमच्या लग्नाच्या ॲनिव्हर्सरीला म्हणजे वाढदिवसाच्या दिवशी आम्ही इकडे येऊन पोचलेलो आहोत स्वामींच्या दर्शनासाठी.
इकडे यायचं
तसंच सकाळी
असं येतं का बोलवणं?
नाही, जोपर्यंत स्वामींचं बोलवणं येत नाही तोपर्यंत कोणीही इथे येत नाही असं म्हणतात, ते खरं आहे. आणि स्वामींनी बोलवलं म्हणूनच आम्ही आता इथपर्यंत येऊन पोचलो.
पोचलोय.
आणि खरं बघायला गेलं तर खूप म्हणजे बुकिंग नव्हती आमच्याकडे, फक्त ट्रेनच्या बुकिंग केल्या होत्या.
काहीच प्लॅन नव्हता.
या जातानाची बुकिंग अजूनही आपली कन्फर्म नाही आहे, आम्ही मगाशी चेक केली ती. बट काही गोष्टी अशा आहेत, सकाळी देखील बाहेर निघालो ब्लॉग शूट करण्यासाठी आणि काकड आरतीला जाण्यासाठी, पण ती जी वाईब होती ना, तर असं वाटलं कुठेतरी ते आपण ब्लॉग तिथे थांबवावा आणि दर्शन घ्यावं.
हां, आणि दर्शन घ्यावं.
ते वातावरण, ती संपूर्ण तो फील आहे ना, तो फील कुठेतरी अनुभवायला घेतला आम्ही. तर त्यासाठी तुमची खरंच माफी मागतो की तो मी ब्लॉग शूट करायचा पण थांबवला, कारण की बोला नंतर भेटूया आणि पुन्हा आम्ही जाणारच आहोत वटवृक्षामध्ये, तेव्हा तुम्हाला बाकीची जी माहिती आहे अन्नछत्राची, वटवृक्षाची, तसंच राहायची. रात्री आम्ही दोन्ही याच्यावरती गेलो निवासस्थानी, तर तिथे आम्हाला एक हॉल अवेलेबल होता, पण बाकीचे आपले व्लॉग्स सगळी तयारी करायची, त्यामुळे आम्ही ते थांबवलं.
थांबवलं,
आम्ही एक स्पेशली साईडला दुसरीकडे अशी माणसंही त्यांना भेटलो, त्यांच्याकडनं एक रूम रेंट केली.
घेतली
आता आपल्याला रात्री एक अराउंड 1:30 वाजली या सगळ्याला, 1:30 ते सकाळी 9 होता, 9:30 झाले आहेत ऑलरेडी, 9 वाजता त्या दादाने सांगितलेलं. असे टोटल आमच्याकडनं 1200 रुपये त्यांनी घेतले. नॉन AC room आहे, पण रूम चांगली आहे, गरम पाण्याची सोय आहे आणि मंदिरापासून जवळच आहे, थोडंसं 2 मिनिटावरती मंदिर आहे इकडनं.
जस्ट 2 मिनिटावरती.
तर एक आहे की मला थोडंसं ते जाणवलं की आपण आपल्या या संपूर्ण सिरीजमध्ये अक्कलकोट सिरीज आपण बोलू शकतो, ॲनिव्हर्सरी प्लस अक्कलकोट सिरीज, या सिरीजमध्ये मी तुम्हाला जेवढं बारकाईने सांगता येईल ते नक्कीच तुमच्यापर्यंत ती माहिती घेऊन पोहोचवण्याचा प्रयत्न करीन.
पोचवण्याचा प्रयत्नच करेल.
तर इकडनं आता हा सगळा स्टार्टिंगचा पार्ट जर सोडला बडबडीचा, तर आम्ही चालणार आहोत डायरेक्ट समाधी मठामध्ये, कारण की समाधी मठामध्ये आपला आहे अभिषेक.
समाधी मठाकडे.
तर अभिषेक कशा प्रकारे केला जातो तो तुम्हाला मी दाखवतो. त्याचप्रकारे चोळप्पा महाराजांचे पाचवे जे वंशज आहेत ते आमचा अभिषेक करणार आहेत, त्यांच्याकडे आम्ही अभिषेकाची बुकिंग केलेली आहे. तर ही बुकिंग कशी केली, कशा प्रकारे केली, त्याची संपूर्ण डिटेल्स डिस्क्रिप्शनमध्ये आहे, डिटेल्स बघाच. तिकडे गेल्यानंतर अजून काही गोष्टी असतील त्या देखील मी येस, गुरुजींचा पण नंबर तुमच्याबरोबर शेअर करतो आणि इकडचा पण नंबर शेअर करतो.
गुरुजींचा पण आपण नंबर शेअर करू. आम्ही येताना काहीच नाही, त्यांनी आम्हाला सांगितलं की येताना काही घेऊन येऊ नका. सो आम्ही सगळी माहिती तुम्हाला नंतरच देतो, पहिला आधी तुम्ही आमचं अभिषेक करताना पहा.
सो
आणि अजून एक तुम्हाला दाखवायचं जे मी रात्री 12 वाजता स्वप्नीला <laughs> गिफ्ट दिलं होतं, बट ऑब्विसली आपल्या परिवाराला दाखवणं गरजेचं आहे, कारण जसं आपण जगतोय तसं तेही आपल्यासोबत जगतात.
येस येस,
सो मी एक गिफ्ट घेतलं आहे स्वप्नीलला, जस्ट वेट.
हा गिफ्ट खरंच खूप भारी होतं आणि रात्रीच तिने मला दिलं होतं, पण बोललो आपण आपल्या फॅमिलीला पण दाखवूया. तर न्यू ॲडिशन जे आहे आपल्या व्लॉगमध्ये आता हेल्प होणार आहे स्मूथली व्लॉग होण्यासाठी आणि लवकरात लवकर व्लॉग येतील याची मी अपेक्षा करतो. <laughs>
वस्तू सगळ्या घेतलेल्या आहेत, फक्त व्लॉग एडिट व्हायला एवढा वेळ लावतो की बस.
थोडासा वेळ जातो व्लॉग बाकीच्या सगळ्या कामांमध्ये, बट आता येस,
सो तुला आवडलं का? सो अनबॉक्सिंग आत्ता करायचं की घरी जाऊनच?
DJI Osmo Mobile Gimbal 7 आपल्या ताफ्यामध्ये ॲड झालेला आहे. जसे आपल्याकडे माईक आहे, आता पूर्व व्लॉग्स आपले लवकरात लवकर येतील अशी मी अपेक्षा करतो माझ्याकडनं. आणि स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो की स्वामी तितकी ताकद द्या की पूर्ण व्लॉग्स फटाफट आपल्या चॅनलवर येतील.
म्हणजे आजच्या दिवशी आम्ही अजून दोन गोष्टी केल्या, ते म्हणजे जसं हा म्हणाला त्याच्या व्लॉगविषयी, तसं मी अजून एक सांगेन की आम्ही आजच्या दिवशी आमचा लोगो चेंज करतोय. आज आमच्या लग्नाला 1 वर्ष झालं. आम्ही ज्या कारणासाठी एकत्र भेटलो होतो ते म्हणजे माझा बिझनेस.
येस
सो सित्री क्रिएशनला मोठं करायचं हे ते त्यांनी म्हणाला होता, ते तितकंच त्यांनी पाळत चाललाय तो ॲक्च्युली. ते आम्ही खूप एफर्ट्स घेतले या गोष्टीसाठी. आमचा नवीन स्टुडिओ, म्हणजे आम्ही एक रेंटल जागा घेतली आहे, तिथे आम्ही आमचा न्यू स्टुडिओ प्लस आमचा न्यू लोगो आणि new vibes. So new logo, new place and new vibes हे आमचं आता सित्री क्रिएशनचं आहे.
येस,
सो तुम्हाला लोगो लवकरच आम्ही आमच्या चॅनलवरती दाखवू सुद्धा.
दाखवेल सुद्धा. तसंच इंस्टाग्राम पेजवरती देखील जावा सिटी क्रिएशनला आणि चांगले चांगले केक्स तुम्हाला तिकडे बघायला मिळतील, ऑर्डर करा.
पण हो हो हो,
तसंच प्रियंका देखील स्वतःचा चॅनल घेऊन यूट्यूबवरती येणार आहे केकचं आणि व्लॉगिंग देखील इन फ्युचर बघूया नक्की.
नक्की वेळ मिळाला तर नक्की करेन.
तर तुर्तास सगळी बडबड इथे थांबवतो, निघतो, जाऊया पुढे. पुन्हा एकदा तुम्हाला भेटतो पुढच्या प्रवासामध्ये. चला.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र. तर मंडळी, आपण निघालो आहोत आता समाधी मठाकडे अभिषेकासाठी आणि अशा काही ते रिक्षा चालतात आणि ही रिक्षा आहे 20 रुपये प्रतिमानसी आपल्याकडनं घेतोय, तर 40 रुपये होतात दोघांचे.
बॅग तिकडे ठेवल्या.
तर प्रियंकाने खास करून प्रसाद आणलेला आहे.
मी नाही, स्पेशली माझ्या आईनी बेसनचे लाडू स्वामींसाठी पाठवलेत.
स्वामींना बेसनचे लाडू आवडतात.
हे आपल्याला मिठाई घ्यायची होती, काय करायचं मिळेल का तिथे?
घेऊया ना तिकडे मठाच्या इकडे बाहेर असं.
नाही आहे काय? आहे तिथेच आहे.
श्री स्वामी समर्थ.
नाही कुठे असं मध्ये मिळालं तर घेऊया ना.
एकदम प्रसन्न वातावरण आहे इकडे. तर मंडळी फटाफट ट्विनिंग झाले ऍक्च्युली, म्हणजे असं काही प्लॅन नव्हतं, बट जुळे कपडे, मन जुळली तसे कपडे देखील जुळले.
ट्विनिंग केले, ट्विनिंग. वा, what a dialogue.
वर्षपूर्ती.
आणि तू आज पण हे विसरलायस माईक.
काय लावलाय माईक?
मला कुठे
तू पण लावलायस माईक?
कुठे नाही,
हा लावलायस.
हो मला नाही दिसत आहे.
प्रियंकाला माईकच दिसत नाही, लावलाय तरी.
हो दिसला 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 दिसला. अच्छा दिसला.
तर चला म्हणे दादा, इकडनं किती लांब आहे? ओके, 10 मिनिटावरती इकडनं आपल्याला समाधी मठामध्ये आपल्याला जायचं आहे. समाधी मठाचं वैशिष्ट्य असं आहे, तिथे स्वामी समर्थांनी समाधी घेतली होती. तिकडे जाऊन भेटूया.
सो आता आपण जाऊया समाधी मठाकडे दर्शन घ्यायला स्वामींच्या पादुकांचं.
श्री स्वामी समर्थ मंदिर खूप असं जुनातन, असं पुरातन आहे. चोळप्पा महाराजांचं घर देखील इकडनं जवळच आहे, तर आपण आतमध्ये जाऊया.
घेत नाहीस
चोळप्पा महाराजांचं घर.
तर तिकडे आहे, तर त्यांना विचार तुम्ही थोडी माहिती देऊ शकता का?
श्री स्वामी
हो.
स्वामी समर्थ. हो.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझं नाव संकेत सुरेश पुजारी उर्फ संकेत गुरुजी. तर हे जे मठ आहे, तर हे स्वामींचं मूळ समाधीस्थान. आपण ज्या मंदिरात आलेले आहात हे स्वामींचं समाधीस्थान म्हणून ओळखलं जातं. तर स्वामी जे पहिल्यांदा अक्कलकोटला आलेले ते या चोळप्पा महाराजांच्या घरी. हे जे मंदिर आहे हे चोळप्पा महाराजांचं घर. तर यांच्या घरी येऊन स्वामींनी इथे 21 वर्ष वास्तव्य केलं. म्हणजे स्वामी 21 वर्ष इथे राहायला होते. तर 21 वर्ष वास्तव्य करून स्वामींनी चोळप्पा महाराजांना सांगितलं की चोळप्पा, तुझ्या घरी 21 वर्ष मी आता इथे वास्तव्य केलेलं आहे, मी राहिलेलो आहे, तर आता माझी जायची वेळ झाली, तुला जर काय हवं असेल तर मागून घे. धन दौलत पैसा सोनं नाणं जमीन जायदाद इस्टेट तुझ्या मुखातून येईल ती संपत्ती मी तुला द्यायला तयार आहे. असं सांगितल्यावर चोळप्पा महाराजांनी स्वामींना सांगितलं की स्वामी, जर आपल्याला काही द्यायचं असेल तर अशी सेवा, अशी भक्ती द्या किंवा अशी संपत्ती द्या की जी कायमस्वरूपी माझ्यापर्यंत राहिली पाहिजे. काही दिवसांपुरतं, काही क्षणापुरतं, क्षणिक सुख नको आहे मला, कायमस्वरूपी. आणि पैशाच्या श्रीमंतीपेक्षा मनाची श्रीमंती मला महत्त्वाची आहे. असं सांगितल्यावर स्वामींनी चोळप्पा महाराजांना विचारलं की चोळप्पा, तुला मनाच्या श्रीमंतीसाठी काय हवं आहे तर मागून घे. तर चोळप्पा महाराजांनी स्वामींना सांगितलं की स्वामी, जशी माझ्याकडनं आपली 21 वर्ष सेवा झाली तसंच माझ्या पुढच्या पिढीकडनंही आपली अखंड गुरुसेवा वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या झाली पाहिजे, असं चोळप्पा महाराजांनी स्वामींपुढे आग्रह केला. म्हणून त्यांच्या आग्रहाखातीर म्हणजेच हट्टाखातीर स्वामींनी हे चोळप्पा महाराजांचं घर पाडून मंदिर बांधून घेतलं आणि ते समाधी घेतली. आपल्याला आतमध्ये जे काही समाधी दिसतं, मुखवटा ठेवलेला आहे, त्याच्या खाली स्वामी प्रत्यक्ष पद्मासन अवस्थेत अजूनही खाली बसलेले आहेत. वरच्या बाजूला इथे एक स्वामींचा फोटो आहे. त्या फोटोमध्ये जसं स्वामी पद्मासन अवस्थेत बसलेले आहेत तर आतमध्ये गाभाऱ्यामध्ये त्या मुखवट्याच्या खाली अखंड नंदादीप लावून स्वामी पद्मासन अवस्थेत अजूनही समाधीस्थ आहे. तर हे स्वामींचं मूळ समाधीस्थान. तर स्वामींनी सांगितलं की ह्या स्थानाचा कोणी बाजार करायचा नाही, म्हणजे प्रचार करायचा नाही. म्हणून आज तागायत आता ह्या समाधीला 150 वर्ष होत आले, तर ह्या समाधीस्थानाचं कुठेही पोस्टर, बॅनर, ॲडव्हर्टायझिंग कुठेही नाही आहे. कारण की स्वामींनी सांगितलं की जो भक्त माझा देणेकरी आहे तो स्वतः मला इथे हुडकत आला पाहिजे, कोणीही त्याला बोलवायचे नाही, त्याचे कर्म त्याला इथपर्यंत घेऊन येतील. आणि जो कोणी माझा देणेकरी असेल तो स्वतः मला इथे हुडकत येईल आणि ज्याचा मी देणेकरी असेल त्याला मी इथेपर्यंत ओढत निमित्त कुठलं ना कुठलं निमित्त होऊन मी त्याला इथपर्यंत आणेन. म्हणून त्याचे कर्म इथपर्यंत त्याला आणतील. म्हणून त्याच्या आणि माझ्या कर्मांच्या मध्ये कुणीही यायचं नाही. म्हणून स्वामींनी दिलेल्या आदेशाप्रमाणे, सांगितल्याप्रमाणे ह्या स्थानाचं कुठेही पोस्टर, बॅनर, ॲडव्हर्टायझिंग कुठल्याही पद्धतीचं म्हणजे बाजार, आपण जे प्रचार म्हणतो हे तुम्हाला कुठेही दिसणार नाही. आणि आता आम्ही चोळप्पा महाराजांचे 5वे वंशज, आमची 5वी पिढी. आता 5 पिढ्यांपासून स्वामींनी जेव्हापासून समाधी घेतली त्यावेळेसपासून आपल्या परिवाराकडनं स्वामींची सेवा, सकाळची काकड आरती, दुपारची नैवेद्य आरती, रात्रीची शेजारती, या सर्व सेवा आपल्या परिवाराकडनं होत असतात. तर हे ह्या समाधीस्थानाचं महत्व. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.
श्री स्वामी समर्थ.
ही फ्रेम बघतोय, याच मध्ये जो फोटो आहे, जसे की ज्या अवस्थेमध्ये स्वामी बसलेले आहेत अशाच अवस्थेमध्ये देखील खाली इथे स्वामी स्वार आहेत, स्वामींची इथे समाधी आहे.
फोटो काढ ना.
असं झालं का परत पुसं थांब ना, मी ह्याच्यावर नको.
मोबाईल मध्ये बघतात.
ओके, या लहान मुलांकडनं टीका लावून घेतला, थोडासा विस्कळीत लावला आहे त्यांनी, पण ठीक आहे, आपण सांभाळून घेऊच. जसंच गुरुजींनी आता आपल्याला संपूर्ण माहिती दिली, चोळप्पा महाराजांचे पाचवे वंशज होते. आपण इथे त्यांच्याकडनं जी आपली पूजा होती ती देखील रद्द करण्यात आलेली आहे, कारण की त्यांना सुवेर आलेला आहे. त्यामुळे 10 दिवस याच्या पुढे कोणतेही अभिषेक होणार नाही आहेत, पण आपण अभिषेकाची आपली पावती फाडलेली आहे, त्यामुळे आपला अभिषेक इथे होईल आणि त्याच्यानंतर आपला प्रसाद देखील दिला जाईल. तसंच आपण जर पुढे जातो इकडनं, तर इकडनं आपण बाहेर आल्यानंतर हा आहे चोळप्पा महाराजांचा वाडा इथे. आणि या वाड्याच्या आतमध्ये देखील स्वामींचे जे वस्त्र आहेत, सगळ्या गोष्टी आहेत त्या देखील आहेत, पण ते देखील 10 दिवस किंवा किमान आजचा दिवस तरी, कारण की कालच त्यांच्याकडे दुःखद घटना झाली, त्यामुळे 10 दिवस देखील ह्या गोष्टी देखील बंद असतील, त्यामुळे आपल्याला त्याचंही दर्शन झालेलं नाही आहे आणि मी तुम्हालाही घडवून देऊ शकत नाही आहे, ह्याची खरं दिलगिरी वाटते, पण नक्कीच पुढच्या वेळी येऊ तेव्हा आपण करूया.
10 दिवस बंद सांगितलंय.
तर स्वामींनी प्रियंकाला आशीर्वाद दिलाच आहे आमच्या दोघांनाही. प्रियंका,
तुला लाडू देते.
येस. तर बेसनचा लाडू आपण प्रसाद म्हणून आणला होता, तो घेऊया. श्री स्वामी समर्थ. पुढच्या वेळी नक्की आपण हे बघायला जाऊच. तर चला पुढे आपली स्वारी कुठे?
चला वटवृक्ष मंदिरात.
वटवृक्ष मंदिराकडे पुन्हा. तर आपण समाधी मठाकडून येऊन पोहोचलेलो आहोत पुन्हा वटवृक्ष मठाकडे. सकाळी देखील आपण इकडे येऊन दर्शन घेतलं होतं, पण पुन्हा आता दर्शन घेण्यासाठी येतोय आणि आजूबाजूला दोन्ही साईडला तितकीच गर्दी आहे, दुकानं दोन्ही साईडला आहेत आणि आता खूप सारी गर्दी आहे. म्हणजे जेवढी सकाळी गर्दी नव्हती त्याहून जास्त गर्दी आता आपल्याला बघायला मिळते. तर आपण मगाशी पेढे घेतले होते, 90 रुपये पाव किलो पेढे आपल्याला भेटले ना, आणि 100 रुपयाची संपूर्ण फुल नारळ अशी संपूर्ण हे घेतलेलं आहे. स्वामींच्या सुंदर अशा मूर्त्या इथे आपल्याला बघायला मिळतात. हे बघा, खूप सुंदर सुंदर मूर्त्या आहेत स्वामींच्या, फोटो फ्रेम आहेत. वटवृक्ष मंदिराकडे आपण जाऊया पुढे.
आरती असेल ना आता? महिला तिकडे. तर हे आहे स्वामींचं वटवृक्ष मंदिर, जिथे स्वामींनी आज्ञा स्वामी इथे बसायचे वटवृक्ष मठाला. तर तसंच फोटो काढायला आतमध्ये अलाउड नाही आहे व्हिडिओ शूट करायला, त्यामुळे बाहेरनं शूट करतो. हे बघा श्री स्वामी समर्थ वटवृक्ष मंदिर, आतमध्ये खूप सुंदर अशी सजावट केलेली आहे. आणि हे आहे वटवृक्ष, जिथे स्वामी बसायचे ज्या वटवृक्षाखाली, ते हेच ते वटवृक्ष. आपण आतमध्ये आलो आणि आतमध्ये आल्यानंतर आपण स्वामींचं दर्शन घेतलं आणि दर्शन झाल्यानंतर आता आरती देखील आहे, सकाळची काकड आरती. त्यानंतर आता पुन्हा आपल्याला स्वामींची महाआरती जी आहे त्या महाआरतीचा लाभ आपल्याला भेटणार आहे.
महाआरती.
खूप भारी वाटतंय. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
आतमध्ये आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांची ही बसलेली हुबेहूब मूर्ती ही अशी रायगडावरती आहे, ती आपल्याला पाहायला मिळते. त्याचप्रमाणे स्वामी महाराजांचं हे रूप बघा आणि खूप जण येऊन इथे फोटोज क्लिक करत असतात स्वामी महाराजांबरोबर, खूप भारी वाटतंय.
नाही नाही, काढायचं तुम्ही काढून घ्या. स्वप्नील खाली आहे तोपर्यंतच काढ पटकन.
त्याचबरोबर वाळवंटातनं स्वामी जे प्रकट झाले ते देखील इथे दाखवलंय.
ओ स्वप्नील राव, चला खाली तोपर्यंत काढून घेऊया.
चला चला, हो हो, घेऊया फोटो घेऊया. श्री स्वामी समर्थ. तर आता आम्ही निघालो आहोत अन्नछत्रामध्ये. जसं आम्ही तुम्हाला सांगितलं, खूप सारे फोटोज क्लिक केले आणि आता बघूया किती लाईन आहे अन्नछत्रासाठी. आणि सर्वात उत्तम अशी सोय ऑनलाईन देखील केलेली आहे अन्नछत्रासाठी. जर जेवणाची आपण ऑनलाईन बुक करू शकतो, पण आम्ही ते केलं नव्हतं, त्यामुळे आता आम्ही चाललेलो आहोत लाईनीमध्ये आणि खूप लाईन असं वाटतंय मला. बघूया पुढे गेल्यावरतीच कळेल.
तर जसं आपण आलो होतो अन्नछत्रामध्ये अन्न प्रसाद घेण्यासाठी, तर अन्नछत्राची लाईन इतकी आहे बघा. हा एक रूट आहे. त्यानंतर मध्ये जे मेन भक्तनिवास जो होतं, जे जुनं पूर्वीपासूनचं, ज्यामध्ये ड्रॉमेटरी हॉल्स आणि सगळ्या गोष्टी आहेत, ते हे आहे. त्यानंतर इथे पुन्हा झिगझॅग लाईन आहे. त्यानंतर आतमध्ये जेवण आहे, म्हणजेच महाप्रसाद आहे आपल्यासाठी. पण महाप्रसाद आता बुफे डिनरसारखा केलेला आहे, त्यामुळे लवकर पण होत आहे. पण आम्ही जेव्हा तिथे चौकशी केली तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलं की तासभर जरी तुम्हाला जाईल ह्या संपूर्ण प्रोसेसमध्ये. पण असं झालेलं आहे की आम्ही सकाळी, जसं तुम्हाला सांगितलं, आम्ही आलो होतो मॉर्निंगला दर्शनासाठी, तेव्हापासून आत्तापर्यंत आम्ही काहीही खाल्लेलं नाही आहे दोघांनीही.
काहीच नाही.
म्हणजे आम्हाला अभिषेक करत होता, त्यामुळे आम्ही उपवास धरला होता आणि असं एक अर्धा दिवस उपवास झालाच आहे आमचा आता खरं तर. आणि आता तेवढी ताकद नाही आहे, कारण की इकडनं आपल्याला पुन्हा निघायचं आहे तुळजापूरला आणि परत रात्री गाडी आहे.
तुळजापूरला, आणि त्यात परत रात्री आपली गाडी आहे.
त्यामुळे आम्ही थोडंसं हा प्रसाद आहे हा पुन्हा काहीतरी प्राशन करायचा विचार केलेला आहे. आणि आता आपण एखाद्या हॉटेलला जाऊया जिथे आपण प्रसाद घेऊया स्वामींचा. तर तुम्ही देखील ही लाईन अवॉइड करायची असेल तर मी जी त्याच्यावरती तुम्हाला साईट सांगतो, www.swamiannachhatra.org हे आहे. स्वामी अन्नछत्र ना?
हे बघा ना, झालं.
येस, अन्नछत्र ही साईड आहे. या साईडवर जाऊन तुमची जी बुकिंग आहे ती करा, जेणेकरून बरं पडेल. मी जी साईड आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. नाही, जसं आता मी बघितलं की आम्ही बाहेर गेलो होतो, आम्हाला खूप गर्दी वाटली म्हणून. माझी बायको खूप हुशार आहे, तिने फटाफट त्या वेबसाईटवर जाऊन तिने बुकिंग केली संपूर्ण. दाखव प्रियंका. आणि हे बघा, असा पास येतो त्याचा, लाईटीमध्ये जास्त दिसत नसेल तर असा पास येतो, म्हणजे आपण त्याच पोझिशनला थांबून तिथे लगेच आपण बुकिंग करू शकतो. नाही आहे फक्त आधार कार्ड.
मी एक सांगू का?
ओके, आधार कार्ड लागतं आणि फोटो लागतं.
खरं तर स्वामींना आपल्याला आपला प्रसाद द्यायचाच होता, तर ते होणारच होता.
हो नक्कीच, स्वामींना प्रसाद द्यायचा होता म्हणूनच आमचं झालं, इकडे येणं झालं. आणि पुन्हा ती प्रयत्न केला प्रियंकाने, माझ्याकडनं होत नव्हतं म्हणून प्रियंकाने प्रयत्न केला आणि तिचा प्रयत्न सक्सेसफुल झाला.
काय का तिथे? हो हो, तुम्ही प्रयत्न केलातच नाही.
मी केला प्रयत्न, मी केला.
हे प्रयत्न फक्त हॉटस्पॉट देण्याचा प्रयत्न केला त्याने, काही प्रयत्न केला नाहीये.
चला, केला केला केला.
प्लीज स्वप्नील, don't tell me.
चला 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 चला, अन्नछत्रासाठी चला.
ऐक ना, मी काय
तर आता आपण डायरेक्ट अन्नछत्रामध्ये आतमध्ये आलेलो आहोत आणि 2 मिनिटात आपल्याला ह्या प्लेट मिळालेल्या आहेत, जी संपूर्ण
दररोज आपण मगाशी सांगितलेलं आपला 1 तास लाईन लागणार आहे.
हो 1 तास लाईन लागेल, पण ऑनलाईन बुकिंगमुळे लगेच आतमध्ये यायला मिळालेलं आहे. ताट पण आपल्याला मिळाले इथे. ऑनलाईन बुकिंग करा, वेबसाईट खाली दिलेली आहे.
शिवाजी महाराज.
श्री स्वामी समर्थ. तर आपण आतमध्ये आलेलो आहोत जेवणासाठी आणि हे सुंदर असं प्रसाद आहे. हा प्रसाद आपल्याला स्वामींकडनं मिळालेला आहे.
सॉरी, मला खूप भूक लागली.
मी आता प्रसाद करून घेतो, मग आपण थोड्या वेळाने बोलूया.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, अन्नछत्रामध्ये प्रसाद घेतला आणि तिकडनं आम्ही निघालो पुढे. पण येता येता आमचा झाला फोन स्विच ऑफ, त्यामुळे तिथे अक्कलकोट सोडताना व्लॉग करू शकलो नाही. आणि संपूर्ण एक 2 ते 3 तासाचा प्रवास करून आम्ही आता येऊन पोचलेलो आहोत तुळजापूरच्या भवानी मातेला.
आम्ही आता पोचलोय तुळजापूरच्या भवानी मातेला.
तर मी विचार करतो दोन्ही ब्लॉग्स हे वेगवेगळे झाले पाहिजे. तर काही गोष्टी आहेत त्या कमेंट करून तुम्ही विचारा, तुम्हाला ज्या नसतील समजल्या ते. आम्ही तिकडनं ST स्टँडला आलो. ST स्टँडला येण्यासाठी आपल्याला लागले 20-20 रुपये. नंतर तिकडनं 150 रुपयामध्ये त्या ST स्टँडपासून, सोलापूर ST स्टँडपासून नाही, अक्कलकोट ST स्टँडपासून आपण तुळजाभवानी मंदिराजवळ आलो 150 रुपयामध्ये पर पर्सन.
नाही, अक्कलकोट. पर पर्सन.
पण त्यांच्या त्या टमटम लागलेल्या असतात बाहेर, जर तुम्ही म्हणजे त्या उतरल्या तर आपल्याला ते हे भेटतं, म्हणजे लगेच भरण्यासाठी वेळ जातात, तर ते भरण्यासाठीचा वेळ थोडा आपल्याला काढावा लागतो. STला खूप वाया वाया करत यावं लागतं, त्यामुळे टमटम आपल्याला नसतात.
आणि त्या वेळेत पण नसतात.
तर ह्या टमटम सोयीस्कर आहेत. 150-150 रुपये. इकडे आलो आहे, आता फ्रेश झालो आहे. तर चला मंडळी, तुमची सुट्टी घेतो. तर असेच जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच
सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
जेणेकरून येणारे लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. जय हिंद, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ.
जय महाराष्ट्र. श्री स्वामी समर्थ.